मित्रांनो, आता आपण आलोय लालबागचा राजाचा मंडप आहे ना, मेन एंट्रन्स आहे तिकडे आलो. आणि हे बघा खालून असा नजारा आहे आणि काम बघा केवढं झालेलं आहे. हे आहे Parel Workshop आणि आता आपण बघूया हा कोणता गणपती आहे. हा बघा, हा वसईचा राजा आहे. हे बघा पूर्ण Parel Workshop आता खाली झालेला आहे. बघा ही समोर बघा काय एक नंबर मूर्ती आहे ही, मतलब एकदम युनिक मूर्ती आहे. अरुण दादाची आहे ना, मोहसिन याचं नाव आहे आणि गणपती बाप्पाचा शूट करतोय. हे कॉम्बिनेशन आपल्याला खूप रेअर बघायला मिळतं. आता हा बघा परळचा राजाचा हा मेन प्रवेशद्वार आहे. श्री प्रभू रामांची अयोध्या नगरी राम मंदिर आहे. आता आपण आलोय चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे. चिंचपोकळीचा चिंतामणी आहे बघा, याच्या आतमध्ये विराजमान आहे. मित्रांनो, आता आपण आलोय मुंबईचा राजाच्या मेन गेटच्या इथे. मुंबईच्या राजाचा आज प्रथम दर्शन आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे उभारण्यात येत आहे. आपण आहे तेजुकायाच्या राजाच्या इथे आणि तेजुकायाच्या राजाची मूर्ती आतमध्ये आणलेली आहे. आणि आता आपण आहे लालबागच्या राजाचा मंडपाचा जो प्रवेशद्वार आहे तिकडे आहे. हे बघा मस्त असं इथे, हे बघा मंडप हा पूर्ण बांधण्यात आलेला आहे. अ, मध्य भायखळाचा राजा निघतोय हे बघा, आणि याचं रूप बघा कसं, खूप मोठी मूर्ती आहे. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti ब्लॉग्समध्ये. तर आता मित्रांनो आपण लास्ट बघितलं, कालच रविवार होता आणि आज सोमवार आहे. आपण तसंच आज आज लास्ट अपडेट आपण घ्यायला चाललेलो आहे, पण सगळे आगमन महाआगमन झालेलं आहे. तरी पण Parel Workshop आहे आणि तिकडनं जे राहिलेले गणपती बाप्पा आहेत ते आता निघतानाच आहेत तिकडनं तिकडनं, तर ते पण आता होऊन जातील. आणि एक मला सगळ्यांचा तुमचा एक आभार मानायचे आहेत की तुम्ही माझ्या चॅनलला मला एवढं प्रेम दिलं, सबस्क्राईब केलं आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू दे. स्पेशली लहान माझ्या बाळांना, जे माझे खूप सारे सबस्क्रायबर आहेत, मला येऊन भेटायचे, तर कोणाला thanks या अजून आभार मानायचे राहिले असेल तर मी आत्ता आभार मानतो त्यांचे, कारण का खूप गर्दी होती, त्यामध्ये काहीच समजत नव्हतं कोण सुटला असेल वगैरे, तर मला माफ करा, पण सगळ्यांचे तुमचे आभार. तर आता ना आज आपण चाललोय परत Parel Workshopला आणि Parel Workshopला आपण आलोच आहे बघा, मागेच आहे आपण. आणि Parel Workshop करणार आहे, गणेश संकुल वर-, वर्कशॉप करणार आहे, लालबागचा राजा, मुंबईचा राजा, चिंतामणी, बकरी अड्डा, हे जेवढे होईल ना आज आपल्याला अपडेट तेवढे सगळे अपडेट आज मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहेत. काही काही आगमन पण आहे, अ, झालं तर याच व्हिडिओमध्ये मी कव्हर करेल, नाही तर दुसरा पार्ट पण येईल. तर आता आपण इकडे व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlogs. Subscribe करा मित्रांनो आपल्या चॅनलला आणि कमेंट करा गणपती बाप्पा मोरया.
चला आता आपण आहे ना Parel Workshopला पोहोचलेलो आहे आणि अजून पण इकडे ना ट्रक ट्रॉली वगैरे लागलेले आहेत. आज पण काही काय आगमन आहे तिथे. आणि इथे समोर पण आहे ना आपल्याला एक गणपती बाप्पा दिसतोय. हे बघा इकडे पण आज आगमन होत आहे Parel Workshop म्हणून. जे राहिलेले गणपती वगैरे आहेत ना ते आता निघतात आहे Parel Workshop मधून. हे बघा हे आहे Parel Workshop. आणि आता आपण बघूया हा कोणता गणपती आहे जवळून जाऊन. अं, कुठला आहे हा गणपती विचार आहे आपण जरा यांना. वसईचा राजा, ए वसईचा राजा आहे यश. हा बघा हा वसईचा राजा आहे. मला वाटतं हा कांबळी आर्ट्स मधना निघाला असेल. हे बघा मस्त गणपती आहे एकदम. समोरून मी दाखवतो तुम्हाला. चला आता आपण बघितला वसईचा राजा आणि आता आपण आहे ना Parel Workshopच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया आता आपल्याला काय काय भेटतं. मला वाटत नाही आता तिकडे काय असेल, कारण काय ना पूर्ण Parel Workshop खाली झालेला आहे. आणि इथे काय धारावीचा मानाचा गणपती वगैरे काहीतरी आहे इथे. आणि हे बघा आता आपण चाललोय Parel Workshopच्या आतमध्ये आणि Parel Workshopची आता कंडिशन बघा कशी आहे ती. आता जे जे गणपती आहे त्यांचे आगमन होणार आहे. हे बघा आता इथे आपण बघतोय ना, हे बघा हे सगळे आता लाईनीत आहे आणि आज सगळे मला वाटतं ना हे खाली होणार आहे. आणि फक्त इथे एक जो गणपती आहे ना हा इथे बनतोय खूप मोठा, हा व्हिडिओ बनवतोय. तुमचा कोणता गणपती? हा येतोय येतोय येतो करत येतो. हे बघा अच्छा कुठे आहे? हा तो ना घेतो, हा घेतो घेतो थांब. हे बघा हा हे बघा आता हे तिन्हीच्या तिन्ही इथे अं, कलागंध आर्ट्स मध्ये ते पण आता रेडी होणार आहे. आणि इथे पण बगीचाचा राजा वगैरे इथे मंडळ आलेलं आहे. आणि तिकडे पण एक गणपती बाप्पा आहे उभा आहे ते बघा. हे बघा इथे पण एक गणपती बाप्पा आहे हे बघा. आणि आता इकडे पण बघणार ना, हे बघा पूर्ण Parel Workshop आता खाली झालेलं आहे. बघा पूर्ण Parel Workshop ज्या मोठ्या मोठ्या मूर्त्या वगैरे आहेत ना त्या सगळ्या बाहेर निघाल्या. आणि इथे आहेत ना हे बघा इथे पण दोन तीन मूर्त्या बाकी आहेत ते पण निघतील. आणि एक समोर एक मोठी मूर्ती आहे ही बघा, ही एक उंच मूर्ती आहे ती तिकडनं बाहेर निघणार आहे. आणि आता आहे ना ही बघा ही मूर्ती बाहेर निघते, बगीचाचा राजा आहे ती आपण आता बघूया कशी आहे. हे बघा या साईडला पण बघा किती सगळं खाली झालेलं आहे. जे मोठ्या मोठ्या गणपती मूर्त्या बनवत होत्या ते इकडे आता खाली झालेलं आहे. आणि हा बघा इथे आहे ना हा निघतोय बगीचाचा राजा आहे हा. हा बघा हा बगीचाचा राजा आहे. कुठे बसतो हा? कोणता कुठे बसतो? हा बघा धारावीमध्ये बसतो हा बगीचाचा गणपती, बगीचाचा राजा. हे बघा मस्त छान अशी मूर्ती आहे. आणि समोर पण हे बघा इकडे पूर्ण वर्कशॉप इथे खाली झालेला आहे. आणि आता आपण आहे ना पुढे बघूया जरा. हे बघा मी तुम्हाला दाखवलं ना इथे एक मोठी मूर्ती इथे बनते. आणि हे बघा इथे पण सगळं खाली झालेलं आहे.
चला आता पुढे बघूया. आणि आता आपण आलोय कांबळी आर्ट्सच्या इथे. हे बघा, आणि आताच आपण बघितली एक मूर्ती बाहेर गेली आणि आता जी आहे ना एवढ्या तीन चार गणपती फक्त बाकी आहे आणि छोट्या छोट्या चार पाच मूर्त्या पण बाकी आहे, ते पण आता निघतील. आणि इथे पण एक मूर्ती आहे बघा, ही वाली, तिचं पण आगमन व्हायचं बाकी आहे. एकच उभी मूर्ती आहे इकडे. आणि आता आपण बघूया ना अरुण दादाची इथे आपण बघूया. इथे पण एक प्रभावळ आहे बघा. म्हणजे आता सध्या Parel Workshop तुम्हाला दिसत असेल पूर्ण खाली झालेला आहे. हा राजू शिंदे यांचा हा वर्कशॉप आहे. हे बघा पूर्ण खाली झालेला आहे हा वर्कशॉप. आता सगळे गणपती बाप्पा आपापल्या मंडपामध्ये विराजमान झालेले आहेत. आणि हे बघा इथे बघा, आणि इथे हा अरुण दादाचा वर्कशॉप आहे. फक्त तीन चार मूर्ती आहेत, ते पण निघून जातील. चला आता आपण ना अरुण दादाची इथे, आणि एक मूर्ती तिकडे फक्त पेंट होते आणि एक मूर्ती मला तिथे समोरच दिसलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा इथे आहे ना श्री स्वामी समर्थांची एक मूर्ती आहे, ही, ही पण आता जायलाच लवकर एक दोन दिवसात. आणि ही बघा ही समोर बघा काय एक नंबर मूर्ती आहे. हे बघा ही आता इकडे मूर्ती बघणार ना, ही मतलब एकदम युनिक मूर्ती आहे. अरुण दादाची आहे ना, हे बघा अरुण दत्ते दादानी ही बनवलेली आहे मूर्ती आहे बघा, मस्त एकदम, म्हणजे फर्स्ट टाइम. आणि अरुण दादा तुम्हाला माहिती आहे युनिक मूर्त्या बनवण्यात एक्सपर्ट आहे आणि माझे एक फेवरेट ते मूर्तिकार पण आहेत. हे बघा मस्त एकदम. चला आता आपण ही बघितली, ही पण आता लवकरच आगमन होईल. आपण विचार आहे अरुण दादा भेटला तर. आणि इथे पण एक मूर्ती आहे, ही बघा, ही जी सुरत सरकारची जी मूर्ती आहे ना ही तशीच मूर्ती वाटते. हे बघा ती छोटी आहे पण. आणि आता आपण बघूया पुढे. चला Parel Workshop आपला एक सबस्क्रायबर मित्र मिळाला है. क्या नाम है तुम्हारा? मोहसिन. तुम्हारा भी चॅनल है क्या? तो ऐसे शूट करने आते हो. बघा मोहसिन याचं नाव आहे आणि गणपती बाप्पाचा शूट करतोय. हे कॉम्बिनेशन आपल्याला खूप रेअर बघायला मिळतं. तर बोला गणपती बाप्पा मोरया. हा बघा अं, बगीचाचा राजा आहे ना आता निघालेला आहे आणि हा धारावीमध्ये बसतो. हा बघा मस्त मूर्ती आहे आणि आता त्याचं आगमन आहे, आता धारावीला जाणार आहे गणपती. बघा चला आता आपण आहे ना Parel Workshop बरोबर उभा आहे आणि आता मी तुम्हाला स्टार्ट टू एंड दाखवलं की Parel Workshop जो फर्स्ट दिवसापासून मी तुम्हाला दाखवत आलेलो आहे. पहिल्या दिवशी पूर्ण खाली होता, मध्ये एकदम भरला होता, गणपती आगमन झाले. आणि आज आहे ना, आज आहे सोमवार आणि दोन दिवसांनी गणपतीला सुरुवात होणार आहे, गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. आणि Parel Workshop आहे ना पूर्ण खाली झालेला आहे. मतलब तुम्हाला स्टार्ट टू एंड मी ही तुम्हाला पूर्ण अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो एक सबस्क्राईब तर करा आणि एक लाईक बाप्पासाठी करा. आणि आता आपण जाऊया पुढे. हे बघा आता मी चाललो होतो Parel Workshop निघालो होतो आणि एक सुंदर असं आगमन मला दिसलेलं इथे. बैलगाडी आहे आणि बैलगाडीवर आहे ना गणपती बाप्पा चाललेला आहे. ते बघा त्याचं आगमन बैलगाडीवर ना होत आहे.
चला तर मित्रांनो, आता आपण आलोय परळचा राजाच्या इथे आणि आता आपण बघितलं Parel Workshop. आणि आता हा बघा परळचा वर परळचा राजाचा हा मेन प्रवेशद्वार आहे. इथे अयोध्या बनणार आहे, त्याच थीमने ही हा प्रवेशद्वार बनवण्यात आलेला आहे. किती मस्त असा भव्य असा आहे. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. चला आता आपण प्रवेशद्वार बघितला आणि आतमध्ये आलेलो आहे. आणि आपल्यासमोर जा आता परळच्या राजाचं भव्य असं मंडप. आणि इथे बघणार नाही बघा किती मस्त लाइटिंग वगैरे केलेली आहे. जेव्हा रात्र होईल तेव्हा चालू होईल तेव्हा खूप मस्तच वाटेल, असं वाटेल की दिवाळीच आहे इथे, कारण का प्रभू श्रीराम आलेत आपल्या परळ नगरीमध्ये. आणि आतमध्ये बघूया आता आपण. आतमध्ये आता आपण आलेलो आहे आणि इथे लास्ट टाइम आलो तेव्हा हे नव्हतं, इथे हे दरवर्षी बांधतात. इथे काय काय सांस्कृतिक कार्यक्रम इथे केले जातात. हे बघा केवढा मोठा स्पेस आहे आणि तिथे बसतो आपला परळचा राजा. आणि इकडे बघणार ना इथे पण चिखल आहे, पण आता आहे ना इथे हे कव्हर होणार पूर्ण. हे बघा, आणि असे ना इथे पाळणा वगैरे अशी इथे जत्रा भरणार आणि विविध प्रकारचे इथे आहे ना तुम्हाला स्टॉल दिसणार आहेत खायचे वगैरे. हे बघा इथे असं आता लावतात आहेत. आणि आता आपण पुढे बघूया. चला आपण पहिला प्रवेशद्वार बघितला, नंतर इथली आपण हे जागा बघितली. हे बघा आता असे लावतात आहे म्हणजे इथे व्यवस्थित हे होणार आहे चालायला वगैरे. आणि आता आपल्या समोरच आहे श्री प्रभू रामांची अयोध्या नगरी राम मंदिर. हे बघा मस्त एकदम भव्य असं बनून रेडी. आणि जेव्हा लाइटिंग वगैरे लागेल ना एक नंबर वाटणार आहे. आणि आपले प्रभू श्रीराम जे आहेत ना ते या मंडपात विजार विराजमान झालेले आहेत. हे बघा, आणि सगळं ना मला वाटतं हे एक आज सोमवार आहे, बुधवारी आपला गणेशोत्सव चालू होणार आहे आणि उद्यापर्यंत हे पूर्ण काम पूर्ण होईल अशी आशा होत आपण करतोय. आणि मस्त प्रभू रामांचं आपल्याला दर्शन आपल्याला इथे छानपणे बघायला मिळणार आहे. तर बोला एकदा परळचा राजाचा विजय असो. तर मित्रांनो आता आपण आलोय चिंचपोकळीचा चिंतामणीचा इथे आणि तुम्ही बघू शकता माझ्या समोरच आहे चिंचपोकळीचा चिंतामणीचा भव्य असा गेट आणि मस्त वरती चिंतामणी दिलेला आहे. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ आणि वर्ष आहे यांचं एकशे सहावे. मस्त असा किल्ल्याचा दरवाजा आणि चिंतामणीचा जे गेट आहे ना त्याच्या समोरच आहे बरोबर काळा चौकीचा महागणपती बसतो. मस्त असा प्रवेशद्वार आहे ह्याचा पण आणि वरती आहे ना शिव लावलेला आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन इथे पण करण्यात आलेलं आहे. चला आता आपण ठिकाणा आतमध्ये आलोय. मेन गेटमधनं आपण एंट्री केलेली आहे आणि तो पहिला दरवाजा होता आणि हा बघा हा आहे दुसरा दरवाजा. मस्त असा किल्ल्याचा कसा एकदम दरवाजा असतो तसा वाटतोय. आणि आपल्या समोरच आहे चिंचपोकळी चिंतामणीचं गेट मंडप आहे बघा. आणि आता आपण यांना जाऊन तिकडेच पुढे बघूया. हे बघा इथे आहे ना ही अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे दर्शनाची. इकडनं वरून चढून असं यायला लागतं आणि मग इकडनं तुम्ही समोरच तुम्ही दर्शन करू शकता. आणि मस्त असं डेकोरेशन पण इथे केलेलं आहे बघा. असं रात्री तर लाइटिंग खूप मस्त वाटेल. हा बघा हा एक प्रवेशद्वार आहे आणि मेन गेट तिकडे आहे, जो मी तुम्हाला बाहेरून मगाशी दाखवला तो.
चला आता आपण आहे चिंतामणीच्या इथे, चिंचपोकळीच्या इथे. आणि हे बघा आता मस्त एकदम आहे ना मंडप बांधून झालेला आहे, लाईटी वगैरे मस्त वरती सजावट वगैरे झालेलं आहे. आणि चिंचपोकळीचा चिंतामणी आहे बघा याच्या आतमध्ये विराजमान आहे. आणि मला वाटतं ना उद्याच त्याचा पर-, प्रथम दर्शन असणार आहे, म्हणजे मंगळवारी. आज तर काय ना, आज सोमवार आहे. हे बघा आणि मूर्ती झाकून ठेवलेली आहे, मस्त डेकोरेशनचं काम पण चालू आहे. आणि जी, अ, मुखदर्शन वगैरेची लाईन असते ना, हे बघा ही इथे सगळी बांधण्याची व्यवस्थित इकडे, अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे इथे बघा. आणि सध्या तर इथे पडदाच आहे आणि मला वाटतं उद्या याचं ओपनिंग होईल आणि बुधवारपासून दर्शनासाठी खुला होऊन जाणार. चला आता मित्रांनो, आता आपण आलो आहे मुंबईचा राजाच्या ज्या मेन गेटच्या इथे आणि आपण बघणार केवढा भव्य असा हा गेट बांधलेला आहे. आणि जशी ती थीम आहे ना रामेश्वरम मंदिरची, तसाच हा गेट बांधलेला आहे. वरतून पण बघा ती, अ, तशी थीम अशी इथे दिसतेच आहे आपल्याला. आणि आतमध्ये पण तसंच मंदिर उभारलेलं आहे. हे बघा, तर ना आतमध्ये आपण जाऊन बघूया आता इकडनं. आणि मस्त असं, अ, इकडनं एंट्रन्स हा असणार आहे. आता ना आपण आतमध्ये आलोय, समोरून मी तुम्हाला मेन एंट्रन्स दाखवला. आणि हे बघा आतमधून पण बघा आता ना, अ, इथे पूर्ण मंडप वगैरे झालेला आहे बांधून. आणि हे बघा इथे आहे ना असे बॅरिकेड्स आहेत, म्हणजे तुम्हाला लाईन लावण्यासाठी व्यवस्थितपणे तुम्ही दर्शन घेऊन घेण्यासाठी, तर हे पण इथे बांधण्यात आलेलं आहे. आणि आता आपण बघूया पुढे. चला आता ना आपण आतमध्ये आलो, तिकडे होतो. आणि हे बघा आजच यांचं प्रथम दर्शन असणार आहे मुंबईच्या राजाचा, गणेश गल्लीचा राजा. आणि हे बघा इथे त्याची तयारी सगळी चालू आहे आजच्या प्रथम दर्शनाची. आणि आता आपल्या समोरच आहे मस्त असं भव्य असं रामेश्वरम मंदिर आहे बघा, मस्त असं बांधलं. आणि आज उद्यामध्ये हे काम पूर्ण होऊन जाईल. हे बघा मुंबईच्या राजाचं आज प्रथम दर्शन आहे, तर इथे स्क्रीन वगैरे लावलेली आहे, त्याची तयारी इथे चालू आहे. चला आता आपण आलोय आतमध्ये, जिथे मुंबईच्या राजाचं मंदिर बनतंय ना, हे बघा मस्त रामेश्वरम, तिथे आलेलो आहे आपण. हे बघा आणि खूप सुंदर असं मंदिर आहे उभारण्यात येत आहे इथे. हे बघा आणि इथे बनतोय आपला लालबाग, अ, मुंबईचा राजा आणि बनून रेडी. आणि आज त्याचा प्रथम दर्शन आहे, खूप सुंदर असं सजवलेलं आहे बघा इथे. चला आता आपण तिकडे बघितला मुंबईचा राजा आणि आता आपण आहे तेजुकायाच्या राजाच्या इथे. आणि हा आहे तेजुकायाच्या राजाचा मंडप इथे आणि तेजुकायाच्या राजाची मूर्ती आतमध्ये आणलेली आहे. आता सध्या तरी ही अपडेट होती, ही खूप मोठी अपडेट आहे की तेजुकायाची राजाची मूर्ती आणलेली आहे आणि ती सरळ उभी मूर्ती आहे, एवढा मी सांगू शकतो, मी बघितलेली आहे पण मी दाखवू शकत नाही. तर चला आता ही फायनल अपडेट होती आपली. चला आता मित्रांनो, आता आपण आहे लालबागचा राजाचा मंडपाचा जो प्रवेशद्वार आहे तिकडे आहे आणि केवढा भव्य असा प्रवेशद्वार इथे बांधण्यात आलेला आहे हे बघा. आणि मस्त वरती आहे ना, अ, हत्ती पण आहे, हत्ती पण बनवलेला आहे. तर आपण तो हत्ती पण मी तुम्हाला वरून दाखवणार आहे, पण हा बाहेरचा प्रवेशद्वार बघा. आणि हा बघा मस्त एकदम फुलांनी याचा सजवलेला हा दरबार आहे लालबागच्या राजाचा.
चला आता आपण आतमध्ये आलो आहे आणि आता आपण बघणार ना भाविकांची इथे गर्दी लागलेली आहे आणि सगळी शॉपिंग वगैरे चालू आहे, कारण का सगळंच सामान तुम्हाला इथे पूजेचं वगैरे सगळं इथे मिळतं आहे. आणि इथे वरती बघणार ना किती मस्त सुंदर अशी सजावट अशी केलेली आहे लालबागच्या राजासाठी. चला आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे आणि कालच याचं प्रथम दर्शन झालेलं आहे लालबागच्या राजाचं. आणि वरती पण बघणार ना किती सुंदर अशी सजावट इथे करण्यात आलेली आहे. आणि आता आपण ना पुढून बघूया. चला आता आपल्या समोरच आहे लालबागच्या राजाचा मंडप आहे, तिथे लालबागचा राजा विराजमान झालेला आहे आणि कालच त्याचं प्रथम दर्शन झालेलं आहे. आणि वरती मस्त अशी सजावट आहे, कॅमेरा वगैरे तिकडे लावून झालेलेच आहे ते बघा. आणि पडदा आणि परत ते लावण्यात आलेले आहे, ते आता बुधवारी ओपन करण्यात येणार आहे. चला आता आपण त्या मैदानाला जिथे झिगझॅगवाली लाईन आहे बघा, आणि किती सारे पोलीसवाले आता बंदोबस्तसाठी आहेत तिथे. ते लालबागच्या राजाचा इथे बंदोबस्तसाठी आहे उभे राहणार आहे, त्यांना आता ड्युटी वगैरे देतात. आणि बघा मस्त असं इथे हे बघा मंडप हा पूर्ण बांधण्यात आलेला आहे हे बघा. आणि मस्त एकदम थंड आहे, इथे पंखे वगैरे सगळे लावलेले आहे, ॲडजस्ट फॅन वगैरे सगळं, म्हणजे व्हेंटिलेशनचं सगळं इथे सामान आहे. असं कोणाला चक्कर वगैरे येण्याची काही हे नाही, गरम वगैरे होण्याची. आणि इथे ना अकराच्या अकरा दिवस भंडारा चालणार आहे, प्रसाद इथे मिळणार आहे हे बघा. मित्रांनो आता आपण आलोय लालबागचा राजाचा मंडप आहे ना, मेन एंट्रन्स आहे तिकडे आलो. आणि हे बघा मस्त असा हत्तीचा आहे ना इथे मुकुट असं तोंड असं बनवलेलं आहे. आणि हे बघा खालून असा नजारा आहे आणि काम बघा केवढं झालेलं आहे. हे मला वाटतं आत्ताच लावलेलं आहे. आणि समोरच बसतो आपला गण गणपती बाप्पा लालबागचा राजा आहे बघा. मस्त असा प्रवेशद्वार इथे बनवलेला आहे, हत्तीचा तोंड इथे बनवलेला आहे, गजमुखचा आपला तोंड इथे बनवलेला आहे. हे बघा मस्त वाटतं एकदम.
चला, आपल्याला ना बकरीला अड्ड्याला जाताना ना एक इथे वर्कशॉप दिसलं आणि एक सुंदर अशी मूर्ती अशी मला दिसलेली आहे. हे बघा, मस्त मूर्ती आहे इथे. हे बघा, ते दाखवण्यासाठी मी थांबलो तुम्हाला. मला खूप आवडली ही मूर्ती. हे बघा. चला, आता आपण आलो ना गजमुख आर्ट्सच्या इथे आणि इकडे बघणार ना तर आपल्याला नेहमी एक मूर्ती निघालेली दिसते. आपल्याला दोन टाइम असं झालं जेव्हा गणपती बाप्पाचं आगमन होतो. आणि आता जी गणपती बाप्पाची मूर्ती दिसते ना, ही धारावीचा गणराजची मूर्ती आता त्यांनी झाकली आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडं निघणार आहे ना मध्य भायखळाचा अ, राजा का महाराज आहे, तो इकडं निघणार आहे. खूप मोठी मूर्ती आहे. पॉसिबल आहे तर आपण त्यांचं पण आपण कव्हर करू अ, आगमन. आणि तिकडे पुढे आहे ना सतीश दादा, तिकडे पण एक गणपती निघणार आहे. तो आहे कोणता, अ, कुलाब्याचा युवराज, तो पण निघणार आहे, पण तो मला वाटतं उद्याच निघेल. पहिला आपण आहे ना धारावीचा गणराज बघूया. चला, आता आपण आहे ना गजमुख आर्ट्सच्या इथे, सतीश दादा वळीवडेकर यांच्या इथे, आणि इथे पण आपले सबस्क्रायबर मित्र इथे मिळाले आहे. बोला गणपती बाप्पा. हे बघा, आता थोडी आहे ना मूर्ती खोललेली आहे, मस्त एकदम. हे बघा, ही धारावीचा अ, गणराज आहे याची मूर्ती, फक्त प्रभाळ झाकलेला आहे. प्रभाळ पण खूप मोठा आहे. हे बघा. चला, आता आपण बघितलं तिकडे आणि हे बघा, आता आपण आहे ना जे सतीश दादाचा मेन वर्कशॉप आहे ना तिकडे आहे. आणि मला वाटतं ना हा कुलाबाचा युवराज आहे. बघा, मूर्ती अजून इथे बनते, खूप हाईटला खूप मोठी मूर्ती आहे. मला वाटतं याचं आगमन पण उद्याच होईल, कारण का मूर्ती काय अजून रेडी नाही आहे. तर आता नाही बघा, गजमुख आर्ट्स मधून आहे ना अ, मध्य भायखळाचा राजा निघतोय. हे बघा, आणि याचं रूप बघा कसं, खूप मोठी मूर्ती आहे ही. आणि किसान म्हणजे शेतकरी असतो ना तसं हे दाखवलं. एका हातात मध्ये बघा ते अ, नांगर बोलतात ना ते आहे, एका हातात अ, कणीस आहे मक्याचं, असं आहे त्याचं रूप आहे. आणि खाली तो उभा आहे असा. आता थोडाच वेळात त्याचं आगमन होईल. चला आता मित्रांनो, आपली सगळी ऑल अपडेट ही लास्ट अपडेट करून झालेली आहे. आणि आता आपल्यासोबत आहे पहिल्या दिवसापासून आपण एकत्र आहे, प्रथम आहे, अ, जय आहे. आपण पहिल्यापासून तुम्हाला अपडेट दिली आहे, अ, आगमन दाखवलेलं आहे. परत आता आपण दाखवणार आहे दर्शन वगैरे आणि विसर्जन वगैरे सगळं दाखवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आता ना आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय. गणपती बाप्पा मोरया.